कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आज आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव, पण किती? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशातील बाजारात किती वाढणार कांद्याचा बाजारभाव, हा सवाल तुमच्या मनातला आहे. हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, व्हिडिओला शेअर करतात, परंतु आपल्या चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायचं राहून जाते. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना एकच कळकळीची विनंती करतो की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी मेहनत बघून जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्यावं, ज्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. तर दुसरीकडे आम्हाला या ठिकाणी जी ऊर्जा मिळते त्याच्यामुळे दर्जेदार व्हिडिओ तर बनतात, पण त्याचबरोबर जर आपण चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केलं तर आपल्याला सुद्धा वेळेवरती सातत्यानं नवनवीन व्हिडिओ अपडेटेड स्वरूपात या ठिकाणी बघावयास मिळत राहतात. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो लाख मोलाचा सवाल आहे की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती बरं वाढणार कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे या ठिकाणी अचूक उत्तर जाणून घेऊयात की अखेर एकतीस जुलैपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव.
सध्या जर बघायला गेलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी जी आहे ती सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून अठराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. कर्नाटकचा कांदा येत आहे म्हणून देशामध्ये कांद्याचा बाजारभाव जो काही प्रमाणात घसरल्यासारखा वाटत होता तो आता पुन्हा एकदा सुधारायला लागला आहे. जर आपण या ठिकाणी बघितलं तर कांद्याचा बाजारभाव आता संथ गतीनं तेजी पकडायला लागला. एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात जरी प्रचंड तेजीची शक्यता नसली तरी देखील कांदा तज्ज्ञांच्या मते एकतीस आपल्याला जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात सामान्यतः दोनशे ते तीनशे रुपयांची तेजी येऊन कांद्याची सरासरी बाजारभाव पातळी अठराशे रुपये प्रति क्विंटल ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान पोहोचणार आहे. आपण जर लक्षात घेतलं तर भविष्यामध्ये कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची ही सुरुवात आहे असं मानायला मात्र हरकत नाही. पण एवढं मात्र खरं की इथून एकतीस जुलैपर्यंत देशातील बाजारात कांद्याचा बाजारभाव घसरण्याऐवजी शंभर टक्के सुधारणार आहे. तेजी कमी जास्त होऊ शकते पण मंदीची अजिबात शक्यता नाही, फक्त तेजी येण्याची शक्यता आहे. पण अशा परिस्थितीमध्ये दोन तीनशेनं भाव वाढला म्हणजे आपण कांदा विक्री सुरुवात करायची असं समजू नका. कांदा विक्री ऑगस्ट सप्टेंबरमध्ये केली तरच आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. कारण कसं आहे, आपल्याकडे असणारा कांदा म्हणजे चोवीस कॅरेट सोनं आहे आणि याला सध्या पितळच्या भावात विक्री करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, एवढीच आपणास कळकळीची विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आणि ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात देशातील बाजारात कांदा बाजारभाव हे कसे राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video तो आपल्याला आवडला आहे त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथंच. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.